जारज, श्वेतज, जलज, अंडज, बीजज या माध्यमाने सृष्टीची निर्मिती झाली. बियापासून निर्मिती कापूसबोंडाने समग्र सृष्टीतील जारज निर्मिती मानवाचे अंग झाकून लज्जारक्षण केले. कापूस जणू बळीराजाकरिता पांढरे सोने. सध्या शेतशिवारात पऱ्हाटीवर कापूस बोंड फुटली. ती वेचण्याची लगबग सुरू आहे. मात्र दिवाळी सणाला आलेले नातेवाईक निघून जायचे बाकी असल्याने महिला मजुरांची वानवा आहे. कापूस झाडावरून काढण्यास वेचणी म्हटले जाते. प्रथम वेचणी करण्यापूर्वी पूजाविधी करतात, त्यास सीतादही असे संबोधले जाते. हरितक्रांतीसह आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगातही बळीराजा व महिला मजूर सीतादही पूजन केल्याशिवाय कापूस वेचणी करत नाही. सोयाबीन कापणी, ज्वारी सोंगणी, खुडणी, मळणी करून ज्वारी घरात येत नाही. तोच सीतादहीच्या तयारीला लागला. मात्र मजुरांच्या कमतरतेने वैतागला. मेळघाटासह नजीकच्या मध्यप्रदेशातील मजूरही दिवाळीनिमित्ताने स्वगावी निघून गेला. सीतादहीकरिता घरधनीनं दही, भात, हळद कुंकू, फुले, नारळ, कापूर इत्यादी पूजा साहित्य घेऊन सुवासिनीसह शेतात पोहोचले. 7 दगड घेऊन सुवासिनी करवी आरास कपाशीच्या झाडाजवळ मांडून नवीन कापूसास पीळ देऊन पाळणा केला जातो. त्या पाळण्यात कापूस फुलांच्या पाती व बोंडांचे बाळ तयार करून निजवले जाते. ह्यास ग्रामीण बोलीत गोप्या म्हटले जाते. पाळणा हलवून झोका दिल्यावर नारळ फोडून साखर, दही मिश्रित भात शेतात भिरकावल्या जाते. धन्याले धन दे, आम्हाले अन्न दे अशी आर्जव काळ्या आईस महिला मजूर म्हणतो. दही भाताच्या मिश्रणास बोनं म्हटले जाते. कापूस पिकावर मित्रकिडीची वाढ होऊन शत्रुकिडीचा नाश व्हावा या उदात्त हेतूने दह्याभाताचं बोनं पसरवलं जात असल्याचे जुन्या जाणत्या वृद्ध महिला मजुरांनी सांगितले. सीतादही होताच होणार उलंगवाडी. सततच्या पावसासह परतीच्या पावसाचा फटका कापूस पिकास बसला असता तसेच बदलत्या तापमानाने पऱ्हाटीची ताळेगळ झाली. परतीचा पाऊस जरी माघारी परतला, दिवसा उन्हाचे चटके व रात्री गारवा असून पऱ्हाटीवर लाल्याचा प्रादुर्भाव झाल्याने आगामी काळात कापूस उत्पादन होण्याची शक्यता नाही. पर्यायाने सीतादही होताच पऱ्हाटीची उलंगवाडी होणार ही भीती कापूस उत्पादक व्यक्त करतो. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrot.